नमस्कार. काही झालं तरी राकेश अर्णवला C C T V footage दाखवायला तयारच नसतो, कारण तो त्याच्या समोरच यायला घाबरत असतो. त्यावेळेला ईश्वरी परत एकदा राकेशला फोन करते आणि राकेशला म्हणते, राकेशजी अहो असं काय करताय तुम्ही? अहो तुमचं वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? प्लीज ते C C T V footage तरी पाठवा. तेव्हा मात्र राकेश बोलतो, हो पाठवतो. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर ते C C T V footage पाठवतायत, ते कुठेतरी बाहेर गेलेत म्हणून ते येऊ शकत नाही. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी मी तुला एक विचारू का? म्हणजे बघ तुला वाईट वाटणार नसेल. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, विचारा ना सर. त्यावेळेला अर्णव बोलतो, ईश्वरी जरा विचार कर, म्हणजे मी तुला जे काही विचारतोय त्या गोष्टीचा. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज विचारा, तुम्हाला काय विचारायचं आहे? तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, विचारा ना सर. तेव्हा अर्णव बोलतो, तुला असं नाही का वाटत की हा राकेश जो कोणी आहे तो माल मला टाळतोय? जेव्हा जेव्हा माझ्याशी बोलायचं असतं, जेव्हा जेव्हा माझ्या समोर यायचं असतं तेव्हा तेव्हा तो माझ्यापासून लांब जातोय. तेव्हा ईश्वरी बोलते, हो हे मलासुद्धा पटतं, खरं सांगायचं तर हे मलासुद्धा कळतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र मला कळत नाही, ती म्हणजे लवकरात लवकर या गोष्टीचा निकाल लावायलाच पाहिजे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी प्लीज मला त्या राकेशचा फोटो दाखवशील? तू जर का तो मला फोटो दाखवलास तर मला खूप बरं पडेल. तेव्हा ईश्वरी बोलते, आहे ना राकेशजींचा फोटो ना, आत्ता दाखवते. आणि ती स्वतःच्या मोबाईलमधला राकेशचा फोटो अर्णवला लगेच दाखवते. अर्णव जेव्हा तो फोटो बघतो तेव्हा मात्र अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, हा राकेश, हे तर राजेश जिजू आहेत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे तर राजेश जिजू आहेत, अंजलीताईचा नवरा. हे ऐकून मात्र ईश्वरी आणि सुप्रियाला धक्का बसलेला असतो. ईश्वरी लगेच बोलते, नाही अर्णव सर तुमची काहीतरी चूक झाली असेल, प्लीज विचार करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही चुकी करण्याचा प्रश्नच नाही, मी माझ्या भाऊजींना ओळखू शकणार नाही का? अगं माझे जिजू मला माहिती नसणार का? पण हा इथे का राहतोय? त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अर्णव सर मुळात त्यांनी माझ्यापासून हे सत्य लपवलं, कारण ते तुम्हाला ओळखतच नाही असं त्यांनी मला दाखवलं होतं. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी काहीतरी घोटाळा आहे आणि तो आपल्याला शोधून काढला पाहिजे. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही जे बोलाल त्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला मदत करेल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, याची मला खात्री आहे की तू मला मदत करशील.
पण या सर्व गोष्टींमुळे माझ्या ताईला होणारा त्रास मात्र कमी होणार नाही. माझ्या ताईला मात्र खूप त्रास होईल. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, आपण सगळे मिळून अंजलीताईंना सावरू. पण हा माणूस जर का अंजलीताईंना खरोखर काहीतरी खोटं बोलून फसवत असेल तर मात्र आपण या माणसाला सोडायची नाही. या माणसाला आपण त्याची लायकी दाखवायचीच आणि त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला अर्णवला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी अर्णव मोठ्याने बोलतो, आता विषयच समाप्त, आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला बदलायच्या आहेत, पण त्या कशा? मिस इंदोर चल तू माझ्यासोबत. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव घाई करू नकोस, इथे तुझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुझ्या बहिणीला जेव्हा हे सगळं समजेल तेव्हा तिला धक्क्यातून सावरायला वेळ लागेल. अर्णव तिच्या तर पायाखालची जमीनच सरकेल रे, अरे बिचारी तर पूर्णपणे हादरेल, प्लीज विचार कर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे, काही एक काळजी करायची गरज नाही. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी त्याला माफ करणार नाही. मी माझ्या बहिणीला फसवणाऱ्या माणसाला कधीच माफ करू शकत नाही. रोजच्या रोज फसवलं जातं, रोजच्या रोज काही ना काहीतरी बोललं जातं, पण या माणसाला मात्र धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी त्याला माफ करणार नाही म्हणजे नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की राकेश हॉलमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात मात्र अर्णव घरात येतो. अर्णव घरात आल्यानंतर राकेश बोलतो, अर्णव अरे कुठे होतास तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राजेश जीजू मी ना तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलंय. तेव्हा लगेच राकेश बोलतो, सरप्राईज? अरे काय आहे ते सरप्राईज? तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, या ना या प्लीज, ते सरप्राईज बघू दे. आणि तेवढ्यात मात्र ईश्वरीची एंट्री घरात होते आणि ईश्वरी जेव्हा राकेशला त्या घरात बघते तेव्हा मात्र राकेशचे धाबेच दणाणतात. ईश्वरीला बघून तर राकेश चांगलाच हादरलेला असतो. त्याच वेळेला तिथे अंजली आलेली असते आणि अंजली राकेशच्या हातात हात टाकून म्हणते, ईश्वरी बरं झालं तू आलीस ती, अगं समोरासमोर तुमची भेट कधीच झाली नव्हती ना, हे बघ हे माझे मिस्टर राजेश. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अंजली ताई अहो मी यांना तर चांगलंच ओळखते, मी यांना कसं ओळखणार नाही? तेव्हा लगेच अंजली बोलते, काय तू यांना ओळखतेस? अगं पण कसं? त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, मी नाही ओळखणार तर कोण ओळखणार, तुम्हीच विचार करा ना, मी तर ओळखणारच नाही यांना, कारण हेच तर राकेशजी आहेत. हे ऐकून मात्र अंजली अर्ण राकेशचा हात अचानक सोडते आणि म्हणते, ईश्वरी तू काहीतरी चुकतेस, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा मी शांत नाही बसणार, त्यावेळेला अर्णव राकेशच्या जवळ जातो आणि त्याला तूड तूड तुडवतो आणि अर्णवला बोलतो, अर्णव राकेशला बोलतो, मला तर तुझ्या वागण्याची कीव आले कीव. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही. एक नंबरचा खोटारडा निघालास तू. तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आणि तुझ्यासारख्या माणसाला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही. ताई, हा माणूस एक नंबरचा फसवा आहे. तुला माहिती तरी आहे का, मिस इंदोरची आई ईश्वरीचं लग्न या राकेशशी करायला निघाले आणि ह्याला सुद्धा ईश्वरीजवळ लग्न करायचं आहे. हे ऐकून मात्र अचानक अंजली खाली बसते. त्यावेळेला राकेश बोलतो, अंजली माझ्यावरती विश्वास ठेव अंजली, मी काही खोटं बोलत नाही, हे उगाचच तुला काही बाई फसवतायत. त्यावेळेला अर्णव उलट्या हाताची सणसणीत कानाखाली राकेशच्या देतो. तेव्हा मात्र राकेशला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. काही झालं तरी लवकरात लवकर मी तुला सगळं काही विसरून माफ करणार नाही. आत्ताच्या आता तू इथून चालता पड. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव त्याची गचांडी पकडतो आणि त्याला फरफटत बाहेर काढतो. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवा. त्यावेळेला अर्णव खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला राकेश मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता विषयच कट, मला तर या विषयावरती काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने चुकीचं केलं का? या नालायक राकेशला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.